दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयानं भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना बुधवारी युद्धसराव करण्याचे आदेश दिलेले आहेत. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा युद्धसराव होणार आहे.
4 वाजता एक जे आपल्या ज्या 4 ठिकाणी आपल्याकडे भोंगे आहेत ते भोंगे वाजवले जातील. भोंग्याचा जो वाजवण्याचा जो हे आहे पॅटर्न जो आहे तो कमी जास्त कमी जास्त पॅटर्न राहील तो. त्यामुळे तो हा भोंगा जर वाजला तो 2 मिनिटं वाजेल तर लोकांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन लपावं, कुठंतरी सेफ राहावं अशी अपेक्षा आहे. आणि साधारण 15 मिनिटांनंतर पुन्हा एक तो फ्लॅट भोंगा वाजला जाईल की त्यावेळी ते संपला असा होईल त्याचा अर्थ. म्हणजे जो कमी जास्त कमी जास्त भोंगा जो वाजेल त्याचा अर्थ की ते अटॅक झाला आहे आणि आपल्याला पुढची तयारी करायची आहे किंवा पुढचं आपल्याला पाऊल उचलायचं आहे असा त्याचा अर्थ होईल.